नवरदेवावर झालेला जीवघेणा हल्ला आणि सगळा थरार ड्रोन कॅमेऱ्यात कैद झाला. ही घटना आहे अमरावतीच्या बडनेरामधली. दहा नोव्हेंबरला अंजनगाव सुर्जीमध्ये असलेल्या साहिल लॉनमध्ये सुजलराम समुद्रे या तरुणाचा रिसेप्शन सोहळा होत होता. याच सोहळ्यात रात्री साडेनऊच्या दरम्यान हल्लेखोरांनी स्टेजवर असलेल्या सुजलरामवर चाकूने हल्ला केला. जखमी झालेल्या सुजलरामला पाहून नववधू चक्कर येऊन जागेवरच पडली. माध्यमांमधल्या माहितीनुसार डीजेचे पैसे थकवल्याच्या वादातून हल्ल्याची ही घटना घडली असून हल्लेखोराचं नाव राजू बक्षी असं सांगितलं जातंय. महत्त्वाचं म्हणजे लग्नाच्या शूटिंगसाठी वापरण्यात आलेल्या ड्रोनमध्ये हा सगळा थरार स्पष्टपणे शूट झाला. नवरदेवाच्या वडिलांनी हल्लेखोरांचा पाठलाग केला असता त्यांच्यावरही हल्ला करण्याचा प्रयत्न या दोघांनी केला आणि बाईकवरून ते दोघे पळून गेले. पळून जात असताना दोन किलोमीटरपर्यंत लग्नातल्या शूटिंगच्या ड्रोनने त्या हल्लेखोरांचा पाठलाग केला. हल्ल्यात नवरदेव सुजलराम गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने उपचारासाठी रिम्स हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. सध्या बडनेरा पोलीस या घटनेचा तपास करत असून ड्रोनमध्ये शूट झालेला हा सगळा प्रकार पोलीस तपासात महत्त्वाचा पुरावा ठरणार आहे.